नमस्कार, जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी. या ठिकाणी सेंट्रल किचन बंद व्हावं, तसेच प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांना पदावरून दूर करावं म्हणून या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते सुकाळवेढे गावचे सरपंच दत्ताभाऊ गवारी हे या ठिकाणी अमरण उपोषणाला बसलेले आहेत. खरं तर सेंट्रल किचन बंद झालं पाहिजे, त्याची कारण अनेक आहेत. सेंट्रल किचन बंद झाल्यानंतर आपल्याला स्थानिक लोकांना जो फायदा होणार आहे त्या संदर्भात मी बोलणार आहे आणि सेंट्रल किचन जे चालू झाले आहे त्याच्यामुळे जे वाईट परिणाम झालेले आहेत त्याविषयी मी बोलतोय. सेंट्रल किचन चालू झाल्यामुळं स्थानिक रोजगारावरती परिणाम झालेला आहे. ज्या शाळेमध्ये, ज्या आदिवासी वसतिगृहामध्ये सेंट्रल किचन चालू झालेलं आहे त्या ठिकाणी असणाऱ्या लोकांचा रोजगार बुडालेला आहे. त्या कॅन्टीनमध्ये जे स्वयंपाकी करणारे होते, मदतनीस होते, त्यांचा रोजगार बुडालेला आहे. त्याचप्रमाणे स्थानिक अर्थव्यवस्थेवरती परिणाम झालेला आहे. शाळेमध्ये स्थानिक अर्थव्यवस्था म्हणजे काय, तर त्या ठिकाणी जर अन्न शिजवलं जात असेल, पाली भा-, पाली भाज्या केल्या जात असतील तर स्थानिकांकडून त्या ठिकाणावरून अन्न पदार्थ खरेदी केले जात होते. उदाहरणार्थ भाजी असेल, भाजीपाला असेल, धान्य असेल, हे खरेदी केलं जात होतं. ते खरेदी करणं बंद झाल्यामुळं स्थानिक रोजगारावरती परिणाम झालेला आहे. त्याचप्रमाणे अन्नाच्या गुणवत्तेवरती परिणाम झालेला आहे. अन्नाच्या गुणवत्तेवरती परिणाम काय झालाय, तर सेंट्रल किचनची पद्धत अशी की एकाच ठिकाणी अन्न शिजवायचं आणि ते शिजवलेलं अन्न वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी वितरित करायचं. वितरित करत असताना ते अन्न तिथपर्यंत जाईपर्यंत ते अन्न थंड होतं. परिणामी त्या अन्नामधले जे पोषक घटक आहेत ते घटक कमी होतात आणि कमी झाल्यामुळं विद्यार्थ्यांचं जे सर्वांगीण विकास आहे तो सर्वांगीण विकास, शारीरिक विकास विद्यार्थ्यांचा चांगल्या प्रकारे होत नाही. अशा अनेक प्रकारे त्यामध्येच काय आहे तर जे स्वायत्ततेवरती परिणाम होतो आणि सामाजिक घटकांवरती परिणाम होतो. त्या ठिकाणी असणारे लोक जे आहेत ही लोक, कामगार लोक कमी झाल्यामुळं एकमेकांमध्ये असणारा सुसंवाद निर्माण होत नाही. तसेच वाहतुकीवरील खर्च मोठ्या प्रमाणात वाढतो आणि त्या ठिकाणी असणाऱ्या माझ्या लहान लहान बहिणींना, लहान लहान भावांना हे ताजं अन्न मिळत नाही. त्यामुळे त्यांच्या शरीरावर, मानसिकतेवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये दूरगामी परिणाम होऊ लागलेला आहे. खरं तर त्यांच्या समोरच ते अन्न जर शिजवलं गेलं, त्यांच्या समोरच भाकरी भाजली गेली तर त्यांना माहिती आहे की ती भाकरी चांगली आहे. आताच आम्हाला या ठिकाणी कळालं की आलेल्या भाकरी आहेत, आलेल्या चपात्या आहेत, त्या व्यवस्थित प्रकारे न भाजल्यामुळं विद्यार्थी खात नाहीत आणि न खाल्यामुळं त्यांना उपाशी राहावं लागतं. आताच या ज्या उपोषणाला आम्ही बसलोय, अनेक दिवसांपासून, अनेक महिन्यांपासून, अनेक वर्षांपासून हा प्रश्न आहे की अन्नाच्या डाळीमध्ये असेल, आळ्या सापडल्या जात आहेत. खरं तर त्या ठिकाणी असणारे कर्मचारी जे आहेत एक लोटात म्हणजे एकत्र अन्न शिजवल्यामुळं हा परिणाम होतोय. म्हणून आमची सर्वांच्या वतीनं अशी मागणी आहे की हे सेंट्रल किचन बंद झाले पाहिजे आणि सेंट्रल किचन वरती नियंत्रण ठेवणारे जे प्रकल्प अधिकारी आहेत या प्रकल्प अधिकारी यांनी व्यवस्थित प्रकारे लक्ष न दिल्यामुळं ह्या सगळ्या बाबतीमध्ये परिणाम होऊ लागलेला आहे. म्हणून अगोदर प्रकल्प अधिकाऱ्यांची त्या ठिकाणावरून हकालपट्टी करणं गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी योग्य न्याय देणारा, सगळ्यांना समजून घेणारा, या शाळांवरती नियंत्रण असणारा, त्या कर्मचाऱ्यांवरती नियंत्रण असणारा माणूस त्या ठिकाणी प्रकल्प अधिकारी म्हणून नेमणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून मी या ठिकाणी सर्वांच्या वतीने या ठिकाणी सांगतो, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. प्रकल्प अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
प्रकल्प अधिकारी हटाव, प्रकल्प अधिकारी हटाव.
आदिवासी बचाव. आदिवासी.
जय आदिवासी, जय शिवराय, जय भीम.